हे आले या पिकामधून घेतलं होतं, परंतु एवढ्यावरतीच त्यांची त्यांचा प्रवास थांबला नाही. तर आल्याबरोबर त्यांनी पपई असेल, ड्रॅगन फ्रूट असेल, केळी असेल, अशा विविध फळ झाडांची त्यांनी लागवड केली आणि त्याच्यामधून नाविन्यपूर्ण प्रयोग करून त्यांनी यशस्वीरित्या हे करून दाखवले. तर अशा एका शेतकऱ्यांची आज आपण माहिती घेणार आहोत.
मागच्या एक पाच वर्षापूर्वी सव्वा एकरामध्ये साधारण तेवीस लाख रुपयाचं आम्ही.
येऊन दे, या या. ओके.
तर आता आपण आलो आहे केळीच्या शेतामध्ये. तर या संपूर्ण केळीच्या शेताला दादांनी स्वतः मार्गदर्शन केलेलं आहे. तर दादांनाच आता आपण विचारूया एकरी खर्च किती आला, उत्पन्न किती मिळते आणि यासाठी कोणती कोणती लागवड उपयुक्त आहे. तर दादा, तुम्ही संपूर्ण शेताला तुम्ही मार्गदर्शन करता, तर ह्याची लागवड कशी केली जाते, रोपं कुठून आणली जातात किंवा याचा संपूर्ण खर्च किती येतो?
होय होय. बरोबर. बरोबर. कसं आहे, अं, हे आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे आणि सुरुवातीपासून जे आपण अं, फळबाग कुठलंही लावायचं म्हटलं तर त्याला अं, मशागत आली, नांगरटी दोन वेळा, रोटर मारणे किंवा त्यांचं ऑनलाईन बुकिंग जे आपण रोपाचं जे म्हणतो बाकीच्या रोपासारखं नाही आहे का आपण आणले आणि लावले, तर हे तीन महिने आधी आपण जळगाववरनं बुकिंग करावं लागते आधी आधी.
बर. हम्म. बर. बर. हम्म. हम्म. बर. हम्म. तीन महिने आधीपासून. बर.
आणि ते त्या शेतकऱ्यांना आम्ही सजेशन दिलं की तुम्ही तीन महिने आधी रोप बुक करा, त्याच्यानंतर ओरिजिनलच रोप मिळाला पाहिजे आपल्याला.
बर. हम्म.
आणि डुप्लिकेट आहे बाजारामध्ये, तीन दिवसात तुम्हाला रोपं मिळतात पण त्याला भरघोस उत्पन्न येत नाही, घळ पाहिजे असा येत नाही, तो घळ टिकत नाही, केळी पळलच किंवा त्याला तो व्हायरस दमोल असा उद्योग होतो.
हम्म. बर. येत नाही. हम्म. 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 बर.
तर ओरिजिनल रोप आणल्यामुळे कसं होते, त्या रोपाचं चांगलं संगोपन होते, चांगला फळ देते.
हम्म. हम्म.
असं त्यांनी या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, जी नाईन म्हणून म्हणजे जळगावचं जळगावचं हे रोप मागवलेलं आहे.
हम्म. बर, जी नाईन म्हणजे जळगावचं. हम्म.
आणि हे तुम्ही बघताय केळी कशी आहे, हा.
हम्म. हो, बघितली की.
आणि याचं दोन हार्वेस्टिंग, दोन वेळा हार्वेस्टिंग झालेलं आहे, दोन वेळा.
दोन वेळा आधी. बर.
हे आता शेवट आलेला आहे याचा.
शेवट म्हणजे तीनदा आपण पीक घेऊ शकतो एका.
हा, नाही नाही, दोन वेळा हार्वेस्टिंग याच मालातला काढलेला आहे. जे आपण पिकलेला जो माल म्हणतो, म्हणजे मग फळ पकलेला म्हणतो आपण, ते माल काढलेला आहे.
बर. बर. हा. बर.
आणि अजून माल पकायचा आहे हा.
बर, ह्यातला हा. बर बर हा.
तर याचा पहिला जे माल आहे तर हार्वेस्टिंग म्हणजे एक्सपोर्ट झालेला माल आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस किलोपर्यंत घड काढलेला आहे आपण याच्या किलोपर्यंत.
हम्म. बर. या ह्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस किलो पर्यंत. बर.
मिनिमम अठ्ठेचाळीसच्या पुढे जाऊ शकत नाही किंवा पन्नासच्या पुढे जाऊ शकत नाही, पण ते तोपर्यंत आपण घड काढलेला आहे अठ्ठेचाळीस किलोपर्यंत.
बर. जाऊ शकत. बरं, अठ्ठेचाळीस.
याचं आता नियोजन म्हटलं तर याचं कसं आहे माहिती आहे का, आ, सुरुवातीला लागण करणे, लागण केली आपण, लागण केल्यानंतर अ, मुळी धरासाठी ह्युमिक, फुलविक, ॲमिनो अशा आपण आळवण्या दोन ते तीन वेळा घेतो.
हम्म. हम्म. बर. हं. बर.
आणि पाणी पण याला जास्त चालत नाही किंवा कुठलंही फळ पिकाला पाणी जास्त चालत नाही.
बर. बर.
तर त्याला असं नियोजन भांगलणे, तणनाशक मारू देत नाही.
हं.
आम्ही स्वतःच देतो शेतकऱ्याला सजेशन की तुम्ही तणनाशक मारूच नका.
बर.
आणि ज्यावेळेस केळी आता अशी अशी होते, आता हे केळी दिसते तुम्हाला, तर तेवढी जर केळी झाली तर त्याला जो पिलं निघते, आता हे पिलं निघाले बाहेर खालचे, हे हे पिलं ठेवायचे नसते, काढून टाकायचे असते.
हं. होय. बर. बर. हा, हे पिले निघाले की छोटी छोटी छोटी. हा, हे काढून टाकायचे. बर.
पिलं जर का ठेवले तर ते केळी तयार होत नाही, म्हणजे झाड होत नाही.
बर. झाड तयार होत नाही, ते तेवढंच राहतं.
नाही नाही हे पिलं हा तेवढं म्हणजे वाढणार तिथं सगळं फुटवाच येणार.
बर.
जसं आपण उसाला फुटवा तयार होतो त्याला घड निघणार नाही, घड निघाला तरी बारीक निघल, उत्पन्न आपल्याला मिळणार नाही.
फोटो आणतो ना, हा तसा बारीक निघणार. बर. बर बर.
असं आपण हे पिलं वगैरे काढायचं दोन दोन वेळा आपण याला डोस दिलेले आहे.
हम्म, संपूर्ण. बर. बर.
भर देऊन भर देताना आपण साधारणपणे एकरी वीस पंचवीस हजाराचा डोस देतो.
हम्म.
आणि सगळे म्हणजे एन पी के असते त्याच्यामध्ये आणि ऑर्गॅनिक पण असते, सगळं असं कॉम्बिनेशन करून आपण त्याचा डोस द्यायला होतो शेतकऱ्याला.
हम्म. बर. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर फळ ज्यावेळेस आपण घड निघतो त्यावेळेस पोटॅश झिरो झिरो पन्नास.
हम्म. हम्म. तर मग साधारणतः एकरी किती ह्याचं उत्पन्न मिळतंय किंवा काय?
एकरी साधारणपणे सहा ते सात लाख रुपयापर्यंत आपल्याला उत्पन्न मिळू शकते.
सहा ते सात लाख रुपये एकरी कसे उत्पन्न मिळू शकते?
हो हो एकरी, हो हो. आणि खर्च बघितला तर एक दीड ते दोन लाख रुपये खर्च
हा, दीड ते दोन लाखामध्ये फक्त सहा ते सात लाख रुपये उत्पन्न आरामात भेटून चालतंय दादा.
आरामात आरामात मिळते. हो.
नाही, अ, तुमचा नंबर सांगा, म्हणजे जर कोणी केळीचं शेतीच्या ह्याच्यासाठी जर औषध लागली तर ते हे करतील.
हां हां चालते. एक्क्याण्णव सहाशे त्र्याऐंशी एकशे एकोणऐंशी ऐंशीवर आहे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. याच्यावर तुम्ही कधी कॉल करून मला मार्गदर्शन विचारू शकता आणि मी तिथपर्यंत तत्पर्यंत पोहोचू शकतो. कुठल्याही डिस्ट्रिक्टमधला शेतकरी असू द्या, मी कुठल्याही जिल्ह्यामध्ये हो जाणार मी, कारण की आमचं ते कामच ते आहे का मार्गदर्शन करणे आणि शेतकऱ्यांना उत्पन्न भरघोस काढून देणे.
हम्म. कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही पोहोचू शकताय. बर. चालते चालते, धन्यवाद दादा.